नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी तळेगाव दाभाडे येथील नूतन अभियांत्रिकी महाविद्यालय येथे पार पडणार असून त्या अनुषंगाने परिसरातील काही रस्ते वाहतुकीसाठी पहाटे 5 ते मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बंद ठेवण्यात आले आहेत. तसेच पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यासंबंधी तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांनी दिलेली माहिती पाहूयात.
शनिवारी दिनांक 23/11/2024 रोजी 204 मावळ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी नूतन पॉलिटेक्निकल कॉलेज, तळेगाव दाभाडे येथे होणार असून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था व वाहतूक परिस्थिती, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून सदर रस्त्यावर तळेगाव चाकण रोडवर आपण अंशतः बदल करण्यात आलेला आहे. वडगाव फाटा ते स्टेशन चौक या दरम्यानची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी येण्या जाण्यासाठी पर्यायी मार्ग आपण नागरिकांना दिलेले आहेत. जड व अवजड वाहनांसाठी वडगाव फाट्यावरनं तळेगाव चाकण रोडने जाण्याकरिता वडगाव कमान, तळेगाव MIDC, Navlakha Umre मार्गे इच्छितस्थळी जातील. तसेच हलक्या वाहनांकरिता वडगाव फाटा ते मंत्रा सिटी, BSNL station चौकाकडून इच्छितस्थळी जातील. त्याचप्रमाणे चाकणकडून मुंबईकडे जाणारे वाहतुकीकरिता अवजड आणि जड वाहतूक ही इंदोरी बायपास, जांभवडे, जाधववाडी मार्गे तळेगाव MIDC व पुढे इच्छितस्थळी जातील. तसेच हलकी वाहने ही इंद्रायणी कॉलेज, जनसेवा वाचनालय येथून हिंदमाता भुयारी मार्गाचा वापर करून BSNL मंत्रा सिटी रोडने पुढे इच्छितस्थळी जातील. नागरिकांनी वाहतुकीसंदर्भात पर्यायी मार्गाचा वापर करून तळेगाव वाहतूक विभागाला सहकार्य करावे ही विनंती.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.